नमस्कार मी सुनील तांबडे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज बोलणं आजच्या धडक फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर नृत्यवासी आपल्या हक्काचे विचार आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरा हक्काच पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा घेतल्या आणि माझा लेटर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडा पाण्याच्या समस्या पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत आणि आयुक्तांना हे आता मी फोन केले की के तुम्ही दोन मिनिट या आमच्या यांना भेटा जरा ते सांगतात की तुमच्या शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले दीड वाजता आमच्याकडे येणार आहेत पण ते असं काय बोलणं मागणी करणार का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जे पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी देतात इकडे किती एम एल ए आम्हाला हे करत नाहीत ना त्यांच्यावर आम्ही एक, एक महिन्यापासून प्रयत्न चालू पत्र व्यवहार केले वेळोवेळी जाऊन भेटलो त्यांना सांगितलं कल्याणसाठी दीडशे एम एल तुम्ही सुविधा केलेली आहे तेवढं आम्हाला द्या साठ एम एल सुद्धा पाणी येत नाही त्यानंतर सुद्धा काल आम्ही आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही दृपादृष्टी करवा आणि पाणी द्या तरी नाही आजही त्यांना निवेदन दिलं त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला कोणालाही काही केलेलं नाही आम्हाला पर्याय राहिला नाही सरकारने आम्हाला पाणी दिलंय का शंभर केडीएमसी अधिकारी पाणी चोरताय त्यामुळे आम्हाला आंदोलन कर सरकारचे आमच्या हक्काचं येते ना ते केडीएमसी प्रशासन आम्हाला देत नाहीये हक्काचं पाणी आम्हाला देत नाहीत सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा तुम्ही शोध काढायचा एवढ्या लोकांना एवढा सगळी मगरुरी की आम्ही दीड दोन तासांनी बसतोय सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला आम्ही त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या पत्र द्या पत्र द्या दे पत्र देत नाही दे तुम्ही लोक ही मगरुरी का आहे आणि इथे इलेक्शन नाही म्हणून एक आम्ही दीड दोन तास नाही एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत पत्र व्यवहार वे केले वेळोवेळी जाऊन भेटलो तर सांगितलं कल्याणसाठी दीडशे एम एल पाण्याची तुम्ही सुविधा केलेली आहे तेवढं आम्हाला द्या साठ एम एल सुद्धा पाणी येत नाही त्यानंतर सुद्धा काल आम्ही आम्ही प्र, प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही कृपादृष्टी करवा आणि पाणी द्या तरी नाही आजही त्यांना निवेदन दिलं त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला कोणालाही काहीही केलेलं नाही आम्हाला पर्याय राहिला नाही सरकारने आम्हाला पाणी दिलंय का शंभर पाणी दिलंय मग चोरताय कोण तर केडीएमसी अधिकारी पाणी चोरताय त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं सरकारचे आमच्या हक्काचं येते ना ते केडीएमसी प्रशासन आम्हाला देत नाहीये हक्काचं पाणी आम्हाला देत नाहीत सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा तुम्ही शोध काढायचा एवढ्या लोकांना एवढ्या सगळी मगरुरी आम्ही दीड दोन बसतोय सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला आम्ही त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या पत्र द्या पत्र द्या पत्र देत नाही तुम्ही ही मगुरी का झाली आहे आमच्या सन्माननीय आमदार मॅडमनी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली आम्हाला फक्त पाणी पाहिजे दोन तास आम्ही बसलो दोन तास गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काही शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय पुन्हा बसणार आम्ही पुन्हा बसणार आता ती के आमी। ते सांगतात आम्ही सुरळीत करू नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही पण पाहिजे त्या गोष्टीची आणि कसं आहे दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार